चहाचं काळंकुट्ट भांडं चुटकीसरशी चमकेल, वापरा या सोप्या टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. तर प्रत्येक घरात हा चहा आवर्जून बनवला जातो. साधारण दिवसातून दोन ते तीन वेळा चहा बनवला जातो. त्यामुळे कधीकधी चहाचे भांडे हे काळे होते. हे काळवंडलेले भांडे स्वच्छ करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. हे करपलेले भांड्याचे डाग जाण्यासाठी महिला चहाचे भांडे रात्रभर पाणी घालून ठेवतात, तरी देखील त्याचा काही उपयोग होत नाही. मात्र आज तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहोत ज्यामुळे चहाचे काळवंडलेले भांडे चुटकीसरशी साफ होतील. चला तर मग जाणून घेऊया काय आहे ते. नंबर एक, मीठ. चहाचं भांडं काळे पडले असेल तर मीठ हे ते काळे डाग घालवण्यासाठी उपयुक्त आहे. त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, मीठ आणि साबण एकत्र करायचा आणि मग ते चहाचं भांडं घासणीने घासायचं आहे. चहाच्या काळवंडले काळवंडलेलापणा दूर होऊन भांडे साफ होईल आणि त्याला छान पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं की आपलं भांडं खूप छान दिसतं. नंबर दोन, बेकिंग सोडा. बेकिंग सोडा चहाच्या काळ्या भांड्याला साफ करण्यास तुम्हाला मदत करेल. बेकिंग सोडा थेट स्क्रबरवर घ्या आणि ते भांडं धुवा, चांगलं घासून काढा. यामुळे भांड्याचा काळवंडलेलापणा निघून जाईल आणि छान स्वच्छ दिसेल आणि चमकेल सुद्धा. नंबर तीन, बेकिंग सोडा आणि मीठ. मीठ आणि बेकिंग सोडा हे दोन्ही पदार्थ क्लिनिंगसाठी चांगले उपयोगी ठरतात. या दोन्हींचाही उपयोग प्रत्येक गोष्टीसाठी केला जातो. चहाच्या भांड्यांचे काळे डाग करण्यासाठी सुद्धा हे दोन दोन्ही एजंट महत्त्वाचे आहे. या दोन्ही गोष्टी तुम्ही एकत्र करून चहाचं भांडं घासू शकतात, त्यामुळे चहाचं भांडं चकचकीत होऊन निघून जाईल. नंबर चार, लिंबाचा रस. लिंबाचा रस हा चिकटपणा दूर करतो. त्याचप्रमाणे लिंबाचा रस तुम्हाला चहाचं काळवंडलेलं भांडं घासण्यासाठी सुद्धा उपयुक्ती उपयोगी होऊ शकतो. यासाठी तुम्हाला ज्या भांड्यात डाग आहे त्या भांड्यात पाणी आणि लिंबाची एक फोड घाला आणि त्यानंतर हे पाणी उकळून घ्या. त्यामुळे हे सगळे डाग नक्कीच निघून जातील.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.